मंगळवेढ्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं बारा वर्ष वास्तव्य होतं. ते हे मंदिर आहे इथे. आपण या मंदिराचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ. तुम्ही आलात, धन्यवाद, खरंच धन्यवाद.
अहो नाही, माझी माझी ड्युटी आहे, स्वामींनी माझ्याकडे सोपवले.
अच्छा, धन्यवाद, धन्यवाद, खरंच धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्देव
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार साहेब. नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हे मंगळवेढ्यात स्वामी समर्थ महाराजांचं स्थान आहे.
हो.
आज थोडी माहिती द्याल आणि आपलं प्रथम नाव आणि हां
हो हो हो. माझं नाव चंद्रकांत जोशी.
हं.
बाबाजी जोशी जे होते, स्वामी समर्थ जेव्हा इथं बारा वर्ष राहत होते, इथं मूळ स्थान आहे स्वामी समर्थांचं, तर बाबाजी जोशी होते, त्यांचा मी खापरपंत आहे.
हं. हं.
ही आमची सहावी पिढी आहे जी स्वामी समर्थांची सेवा करते इथं. तर स्वामी समर्थ जेव्हा प्रगट झाले कर्दळी वनातून, तेव्हा ते इथं आले, आपल्या इथं आले आणि इथं बारा वर्ष त्यांचं वास्तव्य होतं.
हं. अच्छा.
हो, इथं स्वामी राहायचे. हा जुना वाडा होता, इथं सागवानी वाडा होता, तेव्हा स्वामी समर्थ राहायचे, बाबाजी जोशी सेवा करायची त्यांची.
अच्छा. हं.
मग इथं स्वामींनी बारा वर्ष मुक्काम केल्यानंतर इथल्या मंगळवेढ्याच्या जनतेस अनेक प्रचिती दिल्या, म्हणजे साक्षात्कार दिले इथं. आणि जेव्हा इथं पाठीमागं एक विहीर आहे, इथं मंगळवेढला प्यायला पाणी नव्हतं, वापरायला पाणी नव्हतं, तेव्हा बाबाजी जोशी म्हणाले स्वामी समर्थांना की आता काय करायचं, इथं पाणी नाही आहे.
हं. बरोबर.
तर स्वामी समर्थांनी त्यात लघुशंका केलेली आहे आणि तेव्हा ते आड भरभरून वाहत होतं वरनं काठावरनं.
अच्छा. अच्छा.
जुनं दगडी बा पाठीमागं हे आहे ॲक्च्युअली विहीर आहे, त्यात ते सगळं मंगळवेढा अजूनसुद्धा तिथं खूप पाणी आहे अजूनही.
अच्छा, विहीर आहे. अच्छा, अजूनही आहे.
तुम्हाला विहीर दाखवतो मी ती, तर तिथं तुम्ही बघून घ्या.
अच्छा, अच्छा.
त्याच्यानंतर स्वामी समर्थांच्या तिथं जो दगड आहे त्याच्यावर पादुका कोरल्या, तिथं स्वामी समर्थ कर्दळी वनात जायचे, इथं ह्या इथं काठवनात जायचे आणि इथं येऊन बसायचे.
हां. हां.
तो दगड आहे इथं स्वामी समर्थांच्या पादुका आहेत, मी दाखवतो.
अच्छा, बस. अच्छा, अच्छा. हां.
आणि जेव्हा ह्या मठाचं हे काढलं, म्हणजे जुना वाडा पाडून जेव्हा हा मठ बांधायचा होता, त्यावेळेला इथं आपल्याला स्वामी समर्थांच्या पादुका मिळालेल्या आहेत.
हं. मिळालं. अच्छा.
तेव्हा जे घालत होते त्या पादुका आहेत.
अच्छा, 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 अच्छा.
मग बाबाजी जोशी त्यांची सेवा करायचे, भरपूर सेवा केली.
हं, हं.
नंतर स्वामी समर्थ अक्कलकोटला गेले, तेव्हा आमचे बाबाजी जोशी इथून ढाळा हुरडा घेऊन स्वामी समर्थांना अक्कलकोटला जायचे दर ह्याला पौर्णिमेला चालत जायचे, चालत जायचे.
हं. हां, हां, हां. चालत जायचं इथं.
मग एकदा काय झालं होतं की बाबाजी जोशी अक्कलकोटच्या बाहेर बसले. आमचं शेत जमीन कुळ कायद्यात अडकली होती. मग आता स्वामींना सारखं कसं काय काय मागायचं आपण, म्हणून बाबाजी जोशी बाहेर पडले.
हम्म. हम्म.
तर स्वामींना कळलं की बाबाजी जोशी आलेले आहेत. त्यांनी म्हणले ते बाबाजी जोशी आलेले आहेत मंगळवेढचे, त्यांना तुम्ही बोलावून घ्या. तर तू का आलायस म्हणले आणि बाहेर का बसलायस, तर काय सारखं तू जा मंगळ म्हणले मंगळवेढला.
हम्म.
मग ते बाबाजी जोशी परत आले आणि मग तो निकाल आमच्यासारखा झाला. मग त्या जमिनीचं नाव आम्ही इनाम असं ठेवलं स्वामी समर्थांनी दिलेलं.
अरे वा, सुंदर सुंदर.
इथं अनेक असे साक्षात्कार अजूनसुद्धा स्वामींचे इथं मूळ स्थान असल्यामुळे एनर्जी एनर्जी खूप आहे.
एनर्जी पॉझिटिव्ह वगैरे.
ज्या लोकांना वीस वीस वर्ष मुलं होत नाही तिथे स्वामी समर्थांना बोलल्यानंतर एका वर्षाच्या आत मुलं होतात. ते लोक चांदीचे सोन्याचे पाळणे.
अरे वा, सुंदर सुंदर सुंदर. इथे बाहेर ज्योतिष आहे तुमचं, ते स्वतःच आहे तुमचं?
ते ते माझी मिसेस बघते ॲस्ट्रॉलॉजी माझे.
अच्छा, त्या त्या बघ.
हां, इथे माझे बाबा होते, स्वामी समर्थांची ऐंशी वर्षे सेवा केली त्यांनी.
हां.
करोनाच्या काळात बाबा गेले. स्वामी समर्थांच्या प्रगट दिना दिवशीच बारा वाजता स्वामींनी त्यांना मोक्ष दिला.
अरे वा, पुण्य पुण्य.
अगदी फुलं पडल्यावर इथं म्हणजे आम्ही रिक्वेस्ट केली होती की आता आपदा होती आहे, त्यांची त्रास व्हायला लागला आहे, स्वामी तुम्ही डिसिजन घ्या, म्हणून स्वामींनी तो डिसिजन घेतला आणि बारा वाजता त्यांचं श्राद्ध असतं स्वामी समर्थ प्रगट दिना दिवशीच असतं.
हम्म. इथे इथे आहे.
इथे येतो फोटो, हां इथं आहे.
इथे तुमच्या वडिलांचा.
हे हे माझे बाबा आहेत किसन ज्ञानेश्वर जोशी, यांनी स्वामींची यांना वाचासिद्धी प्राप्त होती.
अच्छा, हे तुमचे वडील. अरे वा.
इथं पाचशे माणसं असायची दररोज त्यांना बघायला, सगळं सापडायचं. आणि ते वरचे आहेत ते शंकर ज्ञानेश्वर जोशी, म्हणजे त्यांचे हे, आणि त्यांनी पण पन्नास वर्ष सेवा केली.
अच्छा, स्वामींजी, स्वामी समर्थ महाराजांना पाहिलं.
हां, ते मु ते मुख्य संस्थापक आहेत तिथले.
अच्छा
हां, शंकर ज्ञानेश्वर जोशी.
अच्छा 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 अच्छा. आणि स्वामींना जे पाहिलेलं, म्हणजे तुम्ही बोललात तुमचे त्यांचा काय असं फोटो किंवा असं
त्यांचं इथं फोटो, त्या काळात फोटो नव्हते, त्याच्यामुळे फोटो नव्हते.
नव्हते ना?
या दोघांचेच फोटो आहेत फक्त.
म्हणजे चित्र चित्र किंवा असं फोटो नाही आहे. अच्छा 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 अच्छा. आपल्याला ते दाखवाल तुम्ही तिकडे विहीर आणि स्वामींच्या पादुका आणि
हो, दाखवतो बाजूला.
श्री स्वामी समर्थ.
इथं सवळ्यातच असतं फक्त, त्याच्यामुळे आपल्याला आज जात इथं इथंपर्यंत तुम्ही या.
इथे इथे येऊ शकतो, इथे हां.
ह्या जे हा जो दगड आहे ह्याच्यावर स्वामी समर्थ भगवान बसायचे येऊन, म्हणून त्याच्यावर पादुका आपण कोरलेल्या आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. ह्या इथे बसायचे.
हो, इथं बसायचे म्हणून ह्या पादुका आहेत.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
त्या ज्या पादुका आहेत त्या पेटीत ठेवलेल्या आहेत, त्या गुरुपौर्णिमेला वगैरे आपण बाहेर काढतो, या दत्त जयंतीला वगैरे त्या स्वामी समर्थांच्या पादुका आहेत.
अच्छा, इकडे समोरच्या. अच्छा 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 अच्छा. या पादुका इकडे.
हां, त्या पादुका आहेत स्वामी समर्थांच्या.
वा, सुंदर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज की जय.
इथे घेवड्याचा वेल होता, तेव्हा घेवड्याची भाजी सारखे बाबाजी जोशी स्वामी समर्थांना करून खाऊ घालायचे.
हां हां.
त्यावेळेला स्वामी रागावले, मला रोज घेवड्याची भाजीच काय तू करून घालतोस म्हणे.
अच्छा, इथे इथे घेवड्याची वेल होती.
तर हा इथे होता, इथंच होता. तर हा वेल स्वामींनी उपडून टाकला.
अच्छा. हां
रोज मला घेवड्याची होतं. बाबाजी जोशी ब्राह्मण होते, त्याच्यामुळे ते गरीब होते, त्यावेळेला गरिबी होती.
हां.
ते म्हणले आता स्वामी आम्ही काय खायचं, तर इथं आले स्वामी आणि इथं असं उकरून त्यांनी धनाची घागर काढून दिली, इथं वाडा बांध म्हणले.
हम्म, हम्म, हम्म.
मग तो वाडा बांधला असं.
अरे वा, सुंदर सुंदर.
सुंदर खरंच.
असं आहे हे सगळं.
काय खरंच सुंदर.
हे मूळ स्थान आहे स्वामी समर्थांचं. इथं इथं जे जे लोक येतात त्यांना खूप मोठी एनर्जी जाणवते. म्हणजे आज जे स्वामीचे साधक येऊन गेले मोठे मोठे, त्यांना जाणवले यामध्ये.
इथे बरोबर. सुंदर. अरे इथे
इथं दर पौर्णिमेला मोठं महाप्रसाद असतो, दर गुरुवारी आणि दर पौर्णिमेला.
अरे वा.
आता हा जो सगळा गाभारा आहे आम्ही सगळा संगमरवरी करणार आहे आता.
अच्छा, पूर्ण अच्छा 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 पूर्ण संपूर्ण रिनोव्हेट करणार.
प्रगट दिनापर्यंत आम्ही प्रगट दिनापर्यंत हे करणार आहे आम्ही.
आणि हे विहीर आता माग मागच्या बाजूला दाखव.
पाठीमागची विहीर दाखवतो तुम्हाला.
सुंदर.
हे बंद करायचे.
ही हीच ती विहीर आहे जी जिथं स्वामी समर्थांनी लघुशंका केली आणि सगळ्या मंगळवेढला सगळं पाणी पुरवत होतं.
अच्छा, हां.
म्हणून म्हणलो बघा.
आज जाऊ नका, आज जाऊ नका बघा बाहेर सवळ्यात असतं सगळं. विहीर आम्ही बंद केली.
अच्छा, ही इथे विहीर आहे.
हो, ही विहीर आहे. ह्याचा म्हणजे माझ्या लहानपणी ही विहीर ओसंडून वाहत होती.
अच्छा अच्छा अच्छा
ओसंडून आम्ही घागर लावून पाणी भरायचं, हे मी भरलेलं आहे, म्हणजे माझ्या काळात हे घडलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा
ही खूप खोल विहीर आहे, अजून सुद्धा इथं पन्नास साठ फुटावर पाणी आहे. आता ते पडून पडून आली तर आता स्वच्छ करणार आहे आम्ही सगळे.
अच्छा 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 अच्छा, इथे विहीर आहे ती.
हे मूळ वटवृक्ष आहे. इथं आलेला पहिला गेला, दुसरा आहे तो वटवृक्ष आलेला आहे.
अच्छा, स्वामींनी इथे स्वामींच्या वेळ काळातला आहे.
हा स्वामी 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 हो.
अरे वा. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या काळातला वटवृक्ष आहे. स्वामी समर्थ महाराज ज्यावेळी इथे वास्तव्यात होते.
हे आम्ही सारखं सवाळतो, मोठा होऊ देत नाही आता.
अच्छा, ते थोडंसं ट्रिमिंग करतात त्याला.
हा,
बरोबर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मी आता इथं आलेलो आहे. मी एक सायंटिस्ट आहे ॲक्च्युली.
अच्छा.
मी मी पुण्याला होतो सिनियर सायंटिस्ट म्हणून एका मोठ्या कंपनीत काम करत होतो. मग आमचे बाबा वगैरे गेल्यावर स्वामींनी मला इथं बोलावून घेतलेलं आहे. आम्ही दोघंजणं भाऊ भाऊ आहे. धाकटा भाऊ आहे तो इस्रोमध्ये आहे.
अरे वा.
चंद्रयाना चंद्रयान जो शेवटचं केलं ते त्यानंच हँडल केलं होतं, आनंद जोशी म्हणून आहे.
हां. अरे सुंदर. काय <laughs> आमचं भाग्य की आम्ही तुम्हाला भेटतोय.
आम्ही मी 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 जर्मनीला जाणार होतो स्थायिक व्हायला, पण स्वामींनी मला इथं आणलेलं आहे त्यांची सेवा करण्याकरता.
अरे <laughs> सुंदर, खरंच सुंदर.
मी एक सायंटिस्ट आहे, समोर राहतो, समोर माझं घर आहे त्या काळात, म्हणून मी इथं आहे.
आमचं नशीब की आम्ही स्वामींनी भेट करू.
इथं स्वामींनी माझ्याकडनं बरंच करून घेतलं आहे. इथं माझी कंपनी आहे एम I D सीमध्ये मोठी.
अच्छा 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 अच्छा.
स्वामींनीच म्हणजे ते त्यांनीच मला काढायला हे दिलेली आहे आणि इथं इथनं हँडल करतो मी आता सध्या असं आहे.
नाही नाही, खरंच खरंच सुंदर. धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आभार आभार. श्री स्वामी समर्थ.
हो सर सर.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
इथे आले एक एक असे भेटले त्यांची मुलाखत घेतली. माहिती आणि आनंद यांचे गुरु आहेत ना, यांची माहिती आनंद आपल्या या.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, खूप धन्यवाद साहेब, धन्यवाद.